मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण महिला व बाल विकास विभागाअंतर्गत मुख्य सेविका म्हणजेच सुपर्वायझर या पदासाठी यावर्षी 102 जागांसाठी नवीन पदभरती आलेली होती. याच्यासाठी बहुतेक उमेदवारांनी इथं अर्ज केलेले आहेत, फक्त महिला उमेदवार इथं अर्ज करू शकत होता. तर त्यानंतर बहुतेक जास्तीत जास्त कमेंट्स आले की नक्की अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यास कुठून करायचा, संपूर्ण अभ्यासक्रम आणि अभ्यास कसा करायचा यावरती सेपरेट व्हिडिओ बनवा. ऑलरेडी अभ्यासक्रम आपण 1 ते 2 व्हिडिओ मध्ये दिलेला आहे, परंतु या व्हिडिओच्या माध्यमाने डिटेलमध्ये अभ्यासक्रम आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबत त्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला तयारी कशी करायची, कोणकोणत्या बुक्स मधून तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता, कोणकोणत्या बुक्स तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे याच्याविषयी देखील माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. या पदाविषयी आपण जास्त काही वेगळ्या टॉपिकवरती बोलणार नाहीये. महत्वाचं म्हणजे सर्वप्रथम अभ्यासक्रम कोणता असणार आहे. सर्वप्रथम आपण अभ्यासक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि जे आपल्याला सब्जेक्ट दिलेले आहेत त्या सब्जेक्टनुसार आपल्याला कोणकोणते महत्त्वाचे बुक्स यूज करणं गरजेचं असणार आहे याच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, आपल्याला ही ऑनलाईन जी एक्झाम होणार आहे त्याच्याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. आपल्याला अभ्यासक्रम संपूर्ण इथं खाली दिलेला आहे. ठीक आहे, तर चला आता अभ्यासक्रमाविषयी आपण सविस्तर चर्चा करूया. बघा, मुख्य सेविका म्हणजेच सुपर्वायझर या पदासाठी एवढ्या विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील जे विषय तुम्हाला खाली दिलेले आहेत. यामधील पहिला विषय जर म्हटलं तर इंग्रजी, पुढे मराठी, त्यानंतर सामान्य ज्ञान, पुढील आपल्याला विषय दिलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, त्यानंतर पोषण अभियान, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, अंकगणित आणि संगणक ज्ञान. अशा प्रकारचे आपल्याला टोटल जर म्हटलं तर 1 2 3 4 5 6 7 अशा प्रकारचे 7 आपल्याला विषय दिलेले आहेत. तर 7 ते 8 विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. प्रत्येक विषयावरती किती प्रश्न विचारले जातील त्यांची प्रश्न संख्या तुम्हाला पुढे दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यातील प्रत्येक एक प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे मित्रांनो. टोटल 100 प्रश्न तुम्हाला विचारले जातील 200 गुणांसाठी. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. हे तुम्हाला 100 प्रश्न सोडवण्यासाठी इथं 1 तास 30 मिनिटाचा कालावधी असणार आहे, म्हणजे सर टोटल 90 मिनिटांचा कालावधी असणार आहे आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 2 तासाचा कालावधी असणार आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. अशा प्रकारची माहिती इथं दिलेली आहे. तर बघा, ज्या पण महिला उमेदवारांनी या सुपर्वायझर या पदासाठी अर्ज केला असेल, अतिशय महत्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रमासोबत तुम्हाला संपूर्ण अभ्यास कसा करायचा, आता तुमची पेपर जी परीक्षा होणार आहे ती देखील खूपच लवकर होणार आहे, त्या हेतूने तुम्हाला कोणकोणती पुस्तकं वापरणं गरजेचं असणार आहे, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. ठीक आहे, थोडासा व्हिडिओ मोठा होऊ शकतो परंतु अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. तर बघा, यामध्ये जसं की आपल्याला इथं दिलेले आहे, यामध्ये आपल्याला इथं पात्रता दिली आहे. आता पात्रता म्हणजेच हे जे आपल्याला विषय दिलेले आहेत त्यांच्यावरती जे प्रश्न विचारले जातील ते प्रश्न तुम्हाला कोणत्या लेवलवरती विचारले जातील, तर सर्व जवळपास पदवी लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील प्रत्येक विषयावरती. ही गोष्ट लक्षात आली.
त्यानंतर इथं भाषा दिलेली आहे, कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ते प्रश्न विचारले जातील. तर बघा इथं सर्वात पहिला विषय दिलाय इंग्रजी. आता आपल्याला तर माहिती आहे इंग्रजीचे प्रश्न म्हणजे इंग्रजी भाषेमध्येच विचारले जातील. पुढे आपल्याला मराठी झालं, सामान्य ज्ञान, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे झालं, त्यानंतर पोषण अभियान, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, संगणक ज्ञान, हे सर्व विषय तुम्हाला मराठीमध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटतील. आता आपली परीक्षा ऑनलाईन होणार आहे मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा होणार आहे म्हणजेच तुम्ही काळजी करू नका. तुमची ऑनलाईन परीक्षा होणार म्हणजेच जेवढे पण प्रश्न तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये दिसत आहे ते तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये दिसतील, मराठी प्लस इंग्लिश. ठीक आहे, इंग्लिश प्लस मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला हे खालील प्रश्न बघता येतील. फक्त मराठी विषयाचे प्रश्न फक्त मराठी लँग्वेजमध्ये असतील, बाकी इथं जीकेचे प्रश्न हे एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे जे पण आहेत याचे प्रश्न झाले, बाकी गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न हे तुम्हाला मराठी प्लस इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये दिसतील, कारण ऑनलाईन पेपर होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, एखाद्याचं मराठी वीक असेल तर त्याच्यासाठी ही चांगली गोष्ट असणार आहे. हे तुम्हाला समजून आलं, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये, इंग्लिशचे प्रश्न इंग्लिशमध्ये, बाकी सब्जेक्टचे प्रश्न मराठी प्लस इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही वाचू शकता, बघू शकता आणि त्यांचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, आता इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला अभ्यासक्रमानुसार कोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जाणार आहेत याच्याविषयी माहिती दिली आहे. जसे की इंग्रजी विषयावरती तुम्हाला 10 प्रश्न विचारले जाणार आहेत, मराठी विषयावरती जर विचार केला तर 10 प्रश्न, जीके वरती तुम्हाला थोडे जास्त प्रश्न आहेत मित्रांनो, 20 प्रश्न विचारले जाणार आहेत. पुढे अजून आपल्याला एक टेक्निकल सब्जेक्ट दिलेला आहे मित्रांनो. आता बघा, आता लेटेस्ट जर म्हटलं तर समाज कल्याणची ऍड आलेली मित्रांनो, तुम्ही 30 तारखेपर्यंत अर्ज करू शकता. आदिवासी विकास विभाग भरतीची आता ऍड आली होती, 12 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकत होता. याच सोबत आपल्याला यामध्ये महिला व बाल विकास योजना आहे किंवा एकात्मिक बाल विकास योजना आहे, याच्या अंतर्गत अजून एक ऍड आलेली होती मित्रांनो, जवळपास 150 ते 200 जागांसाठी आपल्याला ती पदभरती बघण्यासाठी भेटली होती. याही जाहिराती आल्या होत्या. यांच्यासाठी बहुतेक पदांसाठी टेक्निकल विषय नसतो, परंतु हे जे सुपर्वायझर पद आहे म्हणजे मुख्य सेविका हे जे पद आहे याच्यासाठी टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला असणार आहे. टेक्निकल म्हणजेच आपण त्याला तांत्रिक सब्जेक्ट बोलतो. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय होतं, जे पद दिलेलं असतं त्या पदाच्या रिलेटेड तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्या पदाच्या व्यतिरिक्त तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जात नाहीये. त्या पदावरती एक दोन टॉपिक इथं नेमले जातात आणि त्यावरती प्रश्न विचारले जातात. जसे की आता आपलं जे पद आहे मित्रांनो मुख्य सेविका म्हणजेच सुपर्वायझर, या पदावरती तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट कोणते असणार आहे, हे दोन टेक्निकल सब्जेक्ट असणार आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. आणि बाकी जर तुम्ही कोणत्याही पदाची तयारी करत असाल, यामध्ये तुम्ही समाज कल्याण पद भरतीची तयारी करत असाल, आदिवासी विकास विभाग भरतीतील वेगवेगळ्या पदांची तयारी करत असाल, तर त्यांच्यासाठी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी वगैरे जे विचारले जाणार आहे तोच अभ्यासक्रम याला देखील विचारला जाईल. म्हणजेच तुम्ही मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ताची तयारी करत असाल दुसऱ्या कोणत्या क्लासवरतून नाहीतर एखाद्या पुस्तकामधून, तर काही अडचण नाही. फक्त तुम्हाला सेपरेट काय करावं लागणार आहे मित्रांनो, यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना व त्याचे कायदे, ठीक आहे, याच्यावरती हा टेक्निकल विषय असणार आहे या पदासाठी. याच्यासाठी टोटल जर म्हटलं तर तुम्हाला 20 प्रश्न विचारले जातील 40 गुणांसाठी. पुढे आपल्याला किती गुणांसाठी प्रश्न विचारले जातील, सांगितल्याप्रमाणे एक प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे, हे वारंवार सांगण्याची गरज नाही.
तुम्ही देखील समजून घेऊ शकता. म्हणजेच टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला कोणता झाला इथं, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे आणि त्यासोबत आपल्याला पोषण अभियान, ठीक आहे, पोषण अभियान यावरती तुम्हाला 10 प्रश्न विचारले जाणार आहे. हा एक टेक्निकल सब्जेक्ट झाला. म्हणजे सर टोटल जर म्हटलं तर 30 प्रश्न तुम्हाला टेक्निकलचे विचारले जातील 60 गुणांसाठी मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि बाकी जर तुम्ही कोणत्याही क्लासच्या माध्यमाने किंवा कोणत्याही बुकच्या माध्यमाने तुम्ही अभ्यास करत असाल ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या विषयाचा समावेश आहे, तर तुम्हाला जास्त वेगळं काय करण्याची गरज नाही. अजून यामध्ये आपल्याला कोणता विषय वाढत मित्रांनो, यामध्ये संगणक ज्ञान हा देखील इथं हा विषय आपल्याला इथं वाढलेला बघण्यासाठी भेटत आहे. इतर जे पद आहेत त्यांच्या रिलेटेड जर आपण विचार केला, म्हणजे बाकी पदांचा जर आपण विचार केला तर त्याच्यानुसार ह्या बाकीच्या पदांसाठी फक्त मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या चारच विषयांवरती प्रश्न विचारले जातात. परंतु यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट वाढले तर टेक्निकल आपण 3 सब्जेक्ट धरून चालूया. आता या 3 सब्जेक्टची तुम्हाला वेगळी तयारी कशी करायची याविषयी सुद्धा माहिती सांगितल्याप्रमाणे मी देणारच आहे. यामध्ये काय आहे मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि त्याचे कायदे आणि त्यानंतर पोषण अभियान यावरती बहुतेक जास्त महिलांचे मला कॉल SMS आले होते की हे कुठून करायचं, आणि त्यासोबतच संगणक ज्ञान. आता संगणक ज्ञान याविषयी तुम्हाला कुठेही प्रश्न भेटून जातील, परंतु हे जे दोन महत्वाचे टेक्निकल सब्जेक्ट आहे याचे तुम्हाला जास्त काय प्रश्न भेटणार नाहीये. तर बघा आता पुढे आपण व्यवस्थित अभ्यासक्रम जाणूनच घेणार आहोत, प्रत्येक विषयावरती चर्चा करणार आहोत, या प्रत्येक विषयावरती आपण बोलणार आहोत. परंतु आता टेक्निकल वरती आपण बोलूया, तांत्रिक विषयावरती बोलूया. यामध्ये आपण कॉमनली हे 3 सब्जेक्ट घेऊया, ठीक आहे. कोणकोणते, यामध्ये महिला व बाल विकास सेवा योजना कायदे आणि त्यासोबत पोषण अभियान आणि संगणक ज्ञान हे जे 3 विषय आहेत यांच्यासाठी जर म्हटलं तर एक तुम्ही ही तांत्रिक डायरी वापरू शकता मित्रांनो. मार्केटमध्ये हे लेटेस्ट 2024 चांगलं पुस्तक तुमच्यासाठी आलेलं आहे मित्रांनो. आता यामध्ये हे तिन्ही सब्जेक्ट कव्हर केलेले आहेत मित्रांनो, ज्याच्याविषयी माहिती मी तुम्हाला एवढ्यात देत होतो. बाकीच्या विषयांवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो, ठीक आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच आपल्याला आपण त्याला म्हणतो पर्यवेक्षिका किंवा सुपर्वायझर हे पद आहे, ठीक आहे. तर याच्यासाठी स्पेशल तांत्रिक डायरी हे पुस्तक आलेले मित्रांनो मार्केटमध्ये. कोणत्या पब्लिकेशनचं पुस्तक आहे, पुस्तकाचा डेमो सुद्धा मी तुम्हाला दाखवून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येईल मित्रांनो. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे जे आपल्याला 3 सब्जेक्ट दिलेले होते मित्रांनो. पहिला सब्जेक्ट जर म्हटलं तर यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना व त्याचे कायदे, त्यानंतर पोषण अभियान आणि त्यानंतर संगणक, ठीक आहे, कॅम्प्युटर. या 3 विषयांवरती तुम्हाला टोटल जर म्हटलं तर 30 प्रश्न विचारले जाणार आहेत तर 60 गुणांसाठी. याच्यासाठी तुम्ही हे स्पेशल पुस्तक वाचू शकता. बाकी जर म्हटलं तर बाकीचे जे सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे तुम्ही कुठूनही कव्हर करू शकता. त्याच्यासाठी देखील आपण नोट्स काढलेले आहेत, नोट्स विषयी माहिती देखील तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. स्पेशल पहिले हे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्याच्याविषयी तुम्हाला हे पुस्तक चांगलं असणार आहे, याच्याविषयी माहिती देऊन घेतो मित्रांनो. तर बघा सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे हे पुस्तक असणार आहे विजयपथ पब्लिकेशनचं पुणेचं, ठीक आहे. हे पुस्तक असणार आहे, तुम्ही ऑनलाईन अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट वरतून हे पुस्तक ऑर्डर करू शकता.
किंवा अदरवाईज कोणत्याही जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर हे पुस्तक तुम्ही मिळवू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर हे पुस्तक तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका या पदासाठी मित्रांनो. याच्यामध्ये जे टेक्निकलचे जे 3 सब्जेक्ट दिलेले आहेत ते कव्हर करून घेण्यात आलेले आहेत मित्रांनो. याच्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता, तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. आता थोडक्यात आपल्याला स्वरूप दाखवून घेतो या पुस्तकाचं. हे पुस्तक मी तुम्हाला का सांगत आहे, ठीक आहे. यामध्ये बघा हे पुस्तकाचं स्वरूप असणार आहे मित्रांनो, अनुक्रमणिका दिली आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढे पण महत्वाचे या आपल्याला महिला व बाल विकास या योजनेसंदर्भात महत्वाची माहिती आहे ती माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे, माहिती झाल्यानंतर महत्वाचे जे पण कायदे आहेत त्या संबंधित कायदे, ठीक आहे, त्यानंतर पोषण अभियान याच्या संदर्भात जे पण कायदे आहेत त्याच्याविषयी माहिती दिली आणि पुढे जर म्हटलं तर संपूर्ण स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, जेणेकरून या पुस्तकाच्या माध्यमाने तुमचा टेक्निकल म्हणजेच तांत्रिक विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, योजनेविषयी माहिती प्रत्येक टॉपिक नुसार आपल्याला इथे माहिती दिलेली आहे. ठीक आहे, सुरुवात कधी झाली, त्यानंतर आपल्याला महत्वाचे जेवढे पण उद्दिष्ट असतील, योजनेविषयी माहिती असेल, ठीक आहे, आणि त्यासोबत कायदे जेवढे पण महत्वाचे असतील त्या कायद्यांविषयी माहिती, ठीक आहे, संपूर्ण काय महत्वाची माहिती दिलेली आहे जी की तुमच्यासाठी परीक्षेसाठी महत्वाचं असू शकतं. त्यासोबत यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला पोषण आपल्याला जे आहार आहे किंवा पोषण अभियान आहे त्याच्याविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, पोषण अभियानाविषयी सुद्धा तुम्हाला माहिती दिलेली आहे या पुस्तकामध्ये उपलब्ध करून आणि संगणकाविषयी सुद्धा माहिती दिलेली आहे. म्हणजेच जे आपल्याला 3 टेक्निकल सब्जेक्ट असणार आहे मित्रांनो त्याच्यासाठी हे बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी अभ्यास करण्यासाठी. आता तांत्रिक विषयांचा इथं विषय आपल्याला समजून आला, म्हणजेच अभ्यास कसा करायचा हा जो आपला प्रश्न होता हे तुम्हाला समजून आला, कोणतं पुस्तक वापरायचं हे तुम्हाला मी इथं सांगून दिलेलं आहे मित्रांनो. कारण हे जे आपल्याला आहेत ना हे टेक्निकल वगैरे याची माहिती दुसरीकडे जास्त भेटणार नाही, या एकाच पुस्तकाच्या माध्यमाने एकत्रित तुम्हाला माहिती भेटून जाईल मित्रांनो. त्याच्यासाठी या पुस्तकाची माहिती मी तुम्हाला देऊन घेतली, कारण यावरती बहुतेक जास्तीत जास्त कमेंट्स आल्या होत्या की नक्की पुस्तक कोणतं वापरायचं. यामध्ये आपल्याला ज्या एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे कायदे झाले, योजनेविषयी माहिती झालं, त्यासोबत पोषण अभियान झालंय, याच्याविषयी माहिती तुम्हाला कुठे जास्त भेटत नाहीये आणि भेटली जरी तर आपल्याला पूर्ण माहिती दिली जात नाहीये. तर या पुस्तकामध्ये काय होतं मित्रांनो, तुम्हाला पूर्ण थेरी दिलेली आहे. ठीक आहे, आता थेरी तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि खाली जर म्हटलं तर आपल्याला क्वेश्चन देखील दिलेले आहेत, प्रत्येक याच्यावरती क्वेश्चन दिलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, IMP question देखील यामध्ये शॉर्टलिस्ट करून दिलेले आहेत, म्हणजे दोन्ही पर्यायाने तुम्ही इथं अभ्यास करू शकता. यामध्ये टॉपिक वरती थेरी माहिती आणि त्यानंतर त्याच्यावरती IMP question या स्वरूपामध्ये या पुस्तकाचा पॅटर्न आहे. त्यामुळे हे पुस्तक मी तुम्हाला सर्वप्रथम इथं सांगून घेतलं मित्रांनो. हे पुस्तक तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. ठीक आहे, आता तुम्हाला समजून आला अभ्यासक्रमानुसार हे जे 3 सब्जेक्ट आहेत यांची माहिती तुम्हाला इथं देऊन घेतली. पुढे जर म्हटलं तर यामध्ये आपल्याला गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, अंकगणित आहे, हे आपल्याला यामध्ये दिलेले मित्रांनो. पदवी लेवलचं विचारलं जाणार आहे, हे देखील तुम्हाला 20 प्रश्न असतील 40 गुणांसाठी मित्रांनो. आणि पुढे आहे संगणक. ठीक आहे, संगणक ज्ञान म्हणजे संगणक कॅम्प्युटरवरती प्रश्न 10 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. हा झाला आपला संपूर्ण अभ्यासक्रम.
तर ठीक आहे, हे तुम्हाला संपूर्ण समजून आलं की टेक्निकल सब्जेक्टसाठी कोणतं आपल्याला पुस्तक वापरणं गरजेचं आहे, याच्याविषयी माहिती देऊन घेतली. आता जे बाकीचे सब्जेक्ट आहेत ते त्यांचा अभ्यास कुठून करायचा, याच्यासाठी तुम्ही कोणत्याही युट्यूबवरती क्लास करू शकता किंवा आपल्या नोट्स आहेत तर त्या नोट्स वापरू शकता. नोट्स विषयी देखील तुम्हाला माहिती मी उपलब्ध करून देतो. आपल्या नोट्समध्ये काय काय तुम्हाला भेटणार आहे याच्याविषयी सर्वप्रथम माहिती देतो. इथं बघा, आपल्या नोट्समध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे. संपूर्ण टॉपिकनुसार तुम्हाला इंग्रजी विषयाच्या नोट्स भेटतील. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर मराठी विषयाच्या संपूर्ण टॉपिकनुसार नोट्स भेटतील. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला पूर्ण भेटणार नाही, परंतु जेवढं पण आपल्या हेतूने IMP question आहेत ते IMP question आपण काढलेले आहेत ते आपण उपलब्ध करून देतोय. त्यासोबत लेटेस्ट TCS pattern नुसार झालेल्या 14 ते 15 क्वेश्चन पेपर आपण उपलब्ध करून देतोय. याच्यासोबत संपूर्ण आपल्याला अंकगणित याच्यावरती जेवढे पण महत्वाचे टॉपिक आहे त्या टॉपिकवरती थेअरी आणि MCQ स्पष्टीकरणासोबत आपण उपलब्ध करून देतोय. बुद्धिमत्ताचाही देखील आपण टॉपिकनुसार प्रश्न संच घेतलेत, IMP प्रश्न स्पष्टीकरणासोबतच सर्व टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्यासोबतच संगणक आता तांत्रिक डायरीमध्ये तुमचं कव्हर होऊन जाणार आहे. म्हणजे टोटल आपल्याला अभ्यासक्रम कुठं करायचा हे तुम्हाला समजून आलं. आता आपल्या नोट्समध्ये आपण काय देतोय, याची किंमत किती असणार आहे याच्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देऊन घेतो. तर बघा, आपण आपल्या नोट्समध्ये तुम्हाला मराठी, त्यासोबत इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, सामान्य ज्ञानमध्ये लेटेस्ट 2 वर्षाचं तुम्हाला करंट अफेअर भेटून जाईल मित्रांनो. लेटेस्ट 2 वर्षाचं करंट अफेअर, त्यासोबत IMP GK चे क्वेश्चन हे तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, आणि त्यासोबत जर म्हटलं तर अंकगणित बुद्धिमत्ता हे देखील भेटणार आहे. ठीक आहे, आणि त्यासोबत अजून काय भेटणार आहे मित्रांनो, 14 ते 15 लेटेस्ट TCS pattern अनुसार झालेल्या प्रॅक्टिस करण्यासाठी क्वेश्चन पेपर, लेटेस्ट झालेल्या आन्सर की जे असतात क्वेश्चन पेपर असतात ते तुम्हाला आपण उपलब्ध करून देणार आहोत मित्रांनो, जेणेकरून तुमचा अभ्यास झाला तर थोडी थोडी प्रॅक्टिस देखील तुम्ही करू शकता. तर हे सर्व आपण आपल्या टीम सोबत मिळून अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देतोय. याची किंमत असणार आहे फक्त 149 रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय. फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. ठीक आहे, आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती सेंड केलं जाईल मित्रांनो. ठीक आहे, PDF स्वरूपामध्ये लक्षात ठेवा, PDF स्वरूपामध्ये हे भेटणार आहे. बाकी बुक तुम्ही डायरेक्टली इथं जे पेपर बुक असतं त्या स्वरूपामध्ये घेऊ शकता ऑनलाईन. आणि या ज्या नोट्स आहेत आपल्या लागत असतील तुम्ही दुसरीकडूनही क्लास करू शकता, हे सब्जेक्ट करू शकता किंवा नोट्स पाहिजे असतील टॉपिकनुसार स्पष्टीकरणासोबत तर आपल्या टीमच्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही वापरू शकता. यामध्ये तुम्हाला संपूर्ण इंग्रजी भेटेल, मराठी, सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला IMP question भेटतील, त्यासोबत करंट अफेअर 2 वर्षाचं लेटेस्ट भेटून जाईल, 14 ते 15 लेटेस्ट झालेला TCS pattern नुसारच्या क्वेश्चन पेपर, संपूर्ण आपल्याला अंकगणित बुद्धिमत्ता हेही देखील भेटून जाईल. आणि या सर्वांची एकत्रित किंमत फक्त ठेवलेली 149 रुपीज. ठीक आहे, यामध्ये तुम्ही हे कव्हर करू शकता, प्रॅक्टिस करू शकता, रिव्हिजन करू शकता.
सोबत व्हॉट्सअप ग्रुपला देखील तुम्हाला ऍड केलं जाईल. आपल्या नोट्स घेतल्या तर तुम्हाला ग्रुपची लिंक देखील शेअर केली जाते मित्रांनो. तर या हेतूने अशा प्रकारचा आपण संपूर्ण अभ्यासक्रम जाणून घेतला, त्यासोबत आपल्याला कुठून तो अभ्यास करायचा याच्याविषयी देखील माहिती जाणून घेतली. आता या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, त्यावरती सुद्धा आपण चर्चा करायला विसरणार नाहीये मित्रांनो. प्रत्येक जे तुमचे प्रश्न येतील त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तुमची जेवढी प्रॅक्टिस होईल तेवढी करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर त्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं गरजेचं असणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतोय त्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि अजून एक प्रश्न वारंवार विचारला जातोय मित्रांनो की हे जे सब्जेक्ट आहेत हे सब्जेक्ट विचारले जातील का एवढ्याच गुणांसाठी? तर होय, ते देखील खरं असणार आहे मित्रांनो, एवढेच सब्जेक्ट असणार आहे आणि एवढ्याच गुणांसाठी त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील. हा झाला तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम पर्यवेक्षिका, मुख्य सेविका किंवा आपल्याला जे पर्यवेक्षिका जे पद आहे, सुपर्वायझर जे पद आहे याच्यासाठी संपूर्ण अभ्यासक्रम मी तुम्हाला इथं देऊन घेतलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.